आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
गळ्यात घालून कवड्याची माळ, पायात बांधिली चाळ, हातात परडी तुला गावडी वाजवितो संबळ. धग धग त्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा. अधर्म निर्दाळूनी धर्म हा आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे मातला. आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी, आज आम्हावरी संकट भारी धावत ये लवकरी. आंबे गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग अंबे गोंधळाला ये.
अंबाबाईचा बोल भवानी मातेचा. सप्तशृंगी मातेचा.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी. अनादि निर्गुण प्रगटली भवानी. अनादि निर्गुण प्रगटली भवानी. मोह महिषासुर मर्दाना लागली. त्रिविध पापाची करावया साधनी, त्रिविध पापाची करावया साधनी. भक्ता लागे तू पावसी निर्वाणी. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
चालूनी माळ मी घालीन, हात गोधाचा झेंडा मी घेईन, वेद रहित वारीसी जाईन, वेद रहित वारीसी जाईन, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन. फुलाची भरीन परडी, आशा कृष्णेच्या काढीन दरडी, मनविकार करीन कुरवंडी, मनविकार करीन कुरवंडी, अद्भुत रसाची भरीन दुरडी, आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागेन.
होऊ दे सर्व दिशी मंगळ, चढवितो रात्रंदिन संबळ, फुलवितो दिवटी दीपकळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी, आम्ही अंबेचे गोंधळी. आहा. घरोघरी हिंडतून गोंधळ आईचा मांडतो, आईचा मांडतो न गोंधळ देवीचा मांडतो. भवानी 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 बसली ओठी गळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी, आम्ही गोंधळी आहा. सान थोर नेणतो न आम्ही दैवाशी जाणतो, दैवाशी जाणतो, आम्ही दैवाशी जाणतो. गावली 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 मूळ मायेची मुळी, आम्ही अंबेचे गोंधळी, अंबेचे गोंधळी न आम्ही अंबेचे गोंधळी आहा. बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, एकविराईचा, त्या आदिमायेचा, जगदंबेचा, महालक्ष्मीचा, सप्तशृंगीचा, काळूबाईचा, तुळजा भवानी आईचा, बोला अंबाबाईचा, रेणुका देवीचा, बोला जगदंबेचा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी.
संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही,
त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसी नाही.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही,
चारी श्रमले परंतु न बोलवे काही.
साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही.
साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा,
प्रसन्न वदने प्रसन्न होसी निज दासा.
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा,
क्लेशांपासून सोडवी तोडी भवपाशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा.
अंबे तुझ वाचून कोण पूर्वी आशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी, भारी पडलो आता संकट निवारी, संकट निवारी, संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय देवी.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास पुणे येथील चतुःश्रुंगी मंदिराची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुण्यातील चतुःश्रुंगी मंदिर हे एक खूप सुंदर मंदिर आहे आणि एक प्रसिद्ध मंदिर आहे. पुण्यातील सेनापती बापट रस्त्यावर असलेल्या चतुःश्रुंगी मंदिरात चतुःश्रुंगी देवी माता आंबेश्वरी स्वयंभू स्वरूपात विराजमान आहेत. 17व्या शतकात पेशव्यांच्या काळात बांधलेले हे मंदिर एका टेकडीवर असून इथून दिसणारे शहराचे विहंगम दृश्य पर्यटकांना आकर्षित करते. हे एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून पण ओळखले जाते. मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे 100 पायऱ्या चढाव्या लागतात आणि मंदिराच्या परिसरात दुर्गा देवी आणि अष्टविनायकाचीही मंदिरे आहेत. मंदिराची माहिती. 1. देवता देवी चतुःश्रुंगी, जिचे नाव माता आंबेश्वरी आहे. 2. स्थान. पुणे शहरातील सेनापती बापट रस्त्यावरील चतुःश्रुंगी टेकडीवर वसलेले आहे आणि जवळूनच येथे पुणे विद्यापीठ देखील आहे. 3. इतिहास. हे पेशव्यांच्या काळात बांधले गेलेले मंदिर आहे. 4. स्थळ. मंदिराची स्थापना 17व्या शतकात झाल्याचे सांगण्यात येते. 5. वैशिष्ट्ये. मंदिराच्या पायऱ्या चढून गेल्यास माथ्यावरून पुण्या शहराचे सुंदर दृश्य दिसते. 6. आध्यात्मिक महत्त्व. हे एक जागृत देवस्थान मानले जाते. 7. परिसर. मंदिराच्या आवारात दुर्गा देवीचे मंदिर आणि अष्टविनायकाच्या 8 लघु मूर्तीही आहेत. 8. प्रवासाची सोय. मंदिरात पोहोचण्यासाठी सुमारे 100 पायऱ्या चढाव्या लागतात. स्थान. चतुःश्रुंगी म्हणजे 4 शिखर असलेला पर्वत. चतुःश्रुंगी मंदिर 90 फूट उंच, आणि 125 फूट रुंद आहे आणि हे सामर्थ्य आणि श्रद्धा यांचे प्रतीक आहे. चतुर्शृंगी देवीच्या दर्शनासाठी जाण्यासाठी 170हून अधिक पायऱ्या चढणे आवश्यक आहेत. मंदिराच्या आवारात दुर्गा आणि भगवान गणेश यांचीही मंदिरे आहेत. यात अष्टविनायकाच्या 8 लघुमूर्तींचा समावेश आहे. ही लहान मंदिरे 4 स्वतंत्र टेकड्यांवर आहेत. मुख्य देवता. मंदिराची प्रमुख देवता चतुर्शृंगी देवी आहे, ज्याला देवी अमरेश्वरी असेही म्हणतात. तिला पुणे शहराची प्रमुख देवता मानली जाते. मंदिराची देखभाल चतुर्शृंगी देवस्थान ट्रस्ट करते. दरवर्षी नवरात्रीच्या पूर्वसंध्येला डोंगराच्या पायथ्याशी जत्रा भरते. चतुर्शृंगी देवीच्या पूजेसाठी हजारो लोक जमतात. गीता अध्याय क्रमांक 16 श्लोक क्रमांक 23 मध्ये सांगितले आहे की जो शास्त्राचा आज्ञेचा त्याग करून आपल्या मनमोहक इच्छेनुसार कार्य करतो त्याला ना सिद्धी ना परम स्थिती ना सुख प्राप्त होते. अंबाबाईचा उदो उदो, चतुर्शृंगी मातेचा उदो उदो.